नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज सोमवार आहे आणि म्हणाल तर आरविशला अजूनही ताप आहे. आरविशचा काही ताप उतरलेला नाही आहे. म्हणजे कसं होतं, मेडिसिन्स दिले की ताप उतरतो आणि परत मग काही वेळाने ताप परत येतो त्याला. आता थोडा कमी आहे, फक्त एवढंच आहे. पण आरविशचे सगळे ब्लड रिपोर्ट जे आहेत ते क्लिअर आहेत. त्याच्यामध्ये फक्त CRP म्हणून आहे, ते थोडं वाढलेले आहेत. CRP की CRP I think काहीतरी आहे ते, तर ते थोडेसे वाढलेले आहेत, म्हणजे 36 आहेत काउंट, जसं लास्ट व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि अजून म्हणाल तर अजून एक गोष्ट की म्हणजे आरविशचे युरिन सॅम्पल दिले होते लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, तर युरिन पण म्हणजे जे रिपोर्ट आहे ते क्लिअर आहेत. रात्रीचं मी ऑनलाईनच त्यांच्याकडनं रिपोर्टचे सगळं म्हणजे डिटेल्स वगैरे मागवून घेतलेले आहेत डॉक्टरांकडनं, तर क्लिअर आहे. पण तरी पण आज दुपारी मला 3:30 वाजता आरविशला घेऊन जायचं आहे जे मेन डॉक्टर आहेत त्यांच्याकडे दाखवण्यासाठी. कारण कसं आहे, जेव्हा मनोज सर सगळ्या गोष्टी क्लिअर करतील त्याच्यानंतरच आपण म्हणजे कोणत्या मेडिसिन्स द्यायच्या आहेत, कोणत्या घ्यायचे ते आपण क्लिअर करू शकतो. पण आरविश व्यवस्थित खेळतोय आणि खातो पण आहे थोडंफार, म्हणून थोडंसं म्हणजे ना खाणं टायमावरती आहे त्याचं, म्हणून मला असं म्हणजे जास्त टेन्शन नाही वाटत आहे. एक मन बोलते व्हायरल फीवर आहे, पटकन उतरून जाईल, तरी पण बघूया आता डॉक्टर काय सांगतात काय नाही. आणि हाय, हो कशी तुझी तब्येत आता? छान आहे ना?
काय आणलं तू दाखव सर्वांना.
काय आणलं तू? ओके ठीक आहे. ब्रेकफास्ट आणि लंच हा एकत्रच होता आहे टाइम टेबलच्या हिशोबाने. थोडं आमचं टाइम टेबल जरा वरती खाली चालू आहे, तर ठीक आहे. चला मग डोसे बनवते आणि दाखवते तुम्हाला पण. हे सगळं मी रेडी करून घेतलेलं आहे. याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा, हे असं बघा तुम्ही सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे तवा छान तापलेला आहे आणि आता पटापट मी डोसे बनवून घेणार. तर आम्ही निघालो आहोत डॉक्टरकडे जाण्यासाठी. 3:30 वाजलेत, अपॉइंटमेंट घेतलेली आहे डॉक्टरांची. आरविश बघा, आरू हाय का? आज म्हणजे रात्री ताप होता त्याला, सकाळी पण ताप होता, पण आता दिवसभर तर नाही आहे काही, पण मग संध्याकाळचा 6 वाजता वगैरे असा ताप येतोच त्याला. तर मग चला चला हो. <laughs> तर मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे मंगळवार. ॲक्च्युली काल तुम्ही सकाळी बघितलं, मी व्हिडिओची सुरुवात केली होती, नाश्ता वगैरे केला, ते तुमच्यासोबत शेअर केला आणि त्याच्यानंतर आरविशला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. आलाय का? नाही ना? व्हिडिओ शूट करायची इच्छा पण नाही झाली. हो लागलं तुझ्या हाताला, ओके ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ शूट करायची इच्छा पण नाही झाली आणि नुसतं टेन्शनमध्येच होतो आम्ही दोघंजणं.
रात्री म्हणजे आम्ही जेवण पण नाही व्यवस्थित केलं आणि झोपलो पण नाही व्यवस्थित. विशाल कामाला गेले होते काल, हाफ डेनी गेले आणि लगेच आले, कारण Aarvish म्हणजे असं फोनवरती बोला, बाबा तुम्ही येऊ जाऊच नका, बाबा घरी या, बाबा घरी या. विशालच सांगतील मग.
तर मी हाफ डेने जाऊन आलो जॉबवर. तर मला म्हणजे कसं आहे की मला म्हणजे मनच लागत नव्हतं कामावर, की सतत घरचा विचार आणि Aarvishचा विचार येत होता मला मनामध्ये, की त्याचा ताप कमी झाला की नाही, त्याला ताप आहे का नाही. मग खूप काळजी वाटत होती. त्याच्यामुळे मी अर्ध्या दिवसातूनच म्हणजे हाफ डेपासूनच कामावरून आलो घरी. मग त्याला पाहिलं की रात्री मग त्याला जेवण वगैरे दिलं,
हा म्हणजे मी तर त्याला भरवलेलं होतं, पण त्यांनी त्याच्या पप्पांसोबत अजून त्या व्यवस्थित जेवण केलं असं.
जेवण केलं, त्याने औषध वगैरे पण घेतली. त्याच्यानंतर थोडंसं त्याला ताप कमी झाला रात्री. मग परत थोडं नंतर काही तासानंतर पण त्याला परत थोडा ताप आला.
ॲक्च्युली डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे की व्हायरल फिवरच आहे आणि तो 2 दिवस बघूया आपण. तो जवळजवळ 7 दिवसपर्यंत म्हणजे असतो व्हायरल फिवर, तर 7-8 दिवस जाऊ द्या आणि जरी ताप नसेल कमी होत तर मग ॲडमिट करूया आपण त्याला, असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पण तो खेळतोय आता, तर त्याला खेळू द्या, जेवण वगैरे व्यवस्थित आहे तर ठीक आहे. ताप येतो तर आपण त्याला औषधं चालू ठेवलेत आणि जर नाहीच जर कमी झाला तर मग ॲडमिट करायची वेळ येईल असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्याच टेन्शनमध्ये आम्ही दोघंजणं आहोत की नको तसं होण्यासाठी ॲडमिट करायची वेळ नाही आली पाहिजे, त्याच्या आधीच ताप उतरला पाहिजे. आणि अजून एक टेन्शन असं आहे की त्याचे ना CRP जे लेवल आहेत त्या खूप जास्त काउंट आहे, 36 आहे. आता त्या काय असतात की व्हायरल इन्फेक्शन असेल तर मुलांचं CRP level वाढली जाते आणि ती लेवल एक 10पर्यंत तरी ठीक आहे, 5-10पर्यंत, पण Aarvish तर खूप जास्त झालेली आहे आणि त्याच्यामुळे मग थोडं आहे म्हणजे टेन्शनचंच कारण आहे. पण मग डॉक्टर बोललेत की होऊन जाईल म्हणून, बघूया आता पुढे काय होतंय. आज ताप आलाच नाही पाहिजे, ताप व्हायरल फिवर आहे तो उतरून गेला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की कशा कशामुळे होऊ शकतं, कुठेतरी म्हणजे इन्फेक्शन असेल, ब्लड इन्फेक्शन असेल तरी पण CRP वाढल्या जातात असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर बघू आता, मला तर म्हणजे सुचत नाही काय कसं. याच्यासाठी मी जॉब पण सोडला आणि घरी राहिले, कारण Aarvishची तब्येत खराब आहे. मला सगळ्यात महत्त्वाचा Aarvish आहे, बाकी मला काय नको. मला खूप जास्त टेन्शन आहे म्हणजे Aarvishच्या तब्येतीच्या बाबतीत. आणि मी असं नाही की जे करतो आपण त्याच्यासाठीच करतोय, पण समजत नाही काय ते. बघू, बरं वाटलं पाहिजे लवकर, बस एवढंच आहे. ताप उतरला पाहिजे लवकर,
होऊन जाईल, काय
ॲडमिटची वेळ नाही आली पाहिजे तरच ना.
नाही होणार, तसं काही होणार नाही आहे. वाटेल त्याला बरं थोडंसं. आता कसं आहे, लहान मुलं आहे ना, की बॅक्टेरिया वगैरे व्हायरस हे व्हायरल वगैरे ते होतच थोडंफार. आता तुम्हाला माहिती की वेदर चेंज आहे, कधी गरम कधी थंड, त्याच्यामुळे थोडंसं तापमानामध्ये पण फरक असतात. आणि काय मुलं म्हणजे लहान मुलं कसे खेळत असतात इकडे, म्हणजे खेळता खेळता कुठे हात लागला किंवा ते तोंडात अचानक तोंडामध्ये हात वगैरे टाकतात ते, त्याच्यामुळे पण बॅक्टेरियाचं व्हायरल वगैरे होतं.
आणि त्याची आर्विशचं कसं आहे माहिती आहे का, तो खूप ॲक्टिव्ह आहे. त्याला एवढा ताप आहे तरी तो खेळतोच ना विशाल. आणि मी त्याला बोलते खाणं सोडू नको बाळा, तुला जसं होईल जसं आवडेल त्याला जे जे आवडतं मी ते त्याला बनवून देण्याचा प्रयत्न करते. आणि तो त्याला बोलते की तू कमजोर नको पडू, बस हा व्हायरल फिवर आहे निघून जाईल म्हणून. फक्त ते CRPचंच टेन्शन आहे एक, ते क्लिअर झालं पाहिजे लवकरात लवकर आणि त्या नॉर्मल काउंट आला पाहिजे त्याचा.
कारण की आम्ही तर सर्व तर टेस्ट सर्व केलेच आहे, सर्व टेस्ट व्यवस्थित, फक्त त्याचं जे आहे ते CRP वाढले आणि थोडं रक्तामध्ये कमी आहे, हेमोग्लोबिन कमी, ते पण होऊन जाईल कवर, पण CRP मध्ये पण थोडंसं ते लेवलला आणण्यासाठी थोडा वेळ लागेल, डॉक्टर बोलले.
बाकी सगळं युरिन रिपोर्ट क्लिअर आहे, CRP हिमोग्लोबिन ते पण कव्हर करून घेऊ. हिमोग्लोबिन CRP थोडं तेच तर लेवल आणण्यासाठी थोडा टाईम लागेल.
होऊन जाईल, का टेन्शन नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हां,
हां हां, टेन्शनचं नाही म्हणजे आहे थोडं, पण आता काय करणार, जे आहे ते फेस करायचं आहे. पण आपण स्वतःला ना कधी पण आहे ना विचार आपल्या परमेश्वराने आपल्याला चांगलं ठेवलेलं आहे, आपल्या बाळाला चांगलं ठेवलं आहे, तो विचार करायचा. बघा आपल्यापेक्षा पण खूप म्हणजे मागे फिरून बघितलं ना आपण ज्या ह्याच्यावरती आहे, आपण जर मागे फिरून बघितलं ना तर मग कसं असतं की आपल्यापेक्षा पण जास्त दुःख लोकांना आहे. आपलं तर काहीच टेन्शन नाही, आपलं तर काही नाही, आपल्याला देवाने छान हातपाय दिलेत, छान विचार करायला दिले, थोडंफार शिक्षण झालेलं आहे, आपण आपल्या मेहनतीच्या बळावरती आपल्या हिमतीवरती सगळं काही परिस्थिती ठीक करू शकतो, बरोबर आहे. पण आपल्या मागे पण खूप म्हणजे ना कधी पण आहे ना मंडळी, आपण जेव्हा ना पुढे चालत असताना आपल्याला ना काही आयुष्यात कधीही प्रॉब्लेम आला, काही दुःख आलं तर आहे ना नेहमी ना आपण पुढच्यांचा विचार नाही करायचा की पुढे तिथपर्यंत आहे आणि आम्ही असं आहे, आमचं तसं आहे, आमचं हे ठीक आहे, तुमच्यासोबत चांगलं होतं, चांगली गोष्ट आहे, अजून पुढे जा, अजून प्रगती करा. पण नेहमी आपण आपल्या मागे फिरून बघायचं आयुष्यामध्ये चालताना की आपण कोणत्या एका ट्रॅकवरती आहोत आणि आपण म्हणजे तिकडे एवढे प्रॉब्लेम आहे त्याच्यापेक्षा आपण खूप चांगले आणि त्याच्यासाठी देवाचे आभार मानायचे आणि पुढे निघायचं आयुष्यामध्ये. हेच मला समजतं आणि मी नेहमी तोचाच विचार करते. मी कधीच कुणाशी तुलना करत बसत नाही की तुम्हीच चांगले, आम्ही चांगले, तू असं करते तर मी असं करते, तुझं एवढं आहे तर माझं एवढं हवं आहे. हा मी कधी कधी असा विचार नाही करत. किंवा माझ्या व्हिडिओमध्ये पण बघा जी रियालिटी आहे तीच दाखवण्याचा प्रयत्न करते. माझ्या व्हिडिओमध्ये मी बोलतात ना 1% पण असं तुम्हाला दिखावा करत नाही किंवा काही खोटं दाखवत नाही, खोटं बोलत नाही. जे आहे ते कोणी ज्याला जे समजतं ते समजतात, काय प्रॉब्लेम नाही आहे. जे आहे ते दाखवायचं, कशाला उगाचच काहीतरी दिखावा करत बसायचं आणि खोटं दाखवत बसायचं. जे आहे ते दाखवलं. आणि व्हिडिओ करायचं कारण हे ना की आता मला आहे ना खरं सांगते व्हिडिओमध्ये ना एक दिवसाची पण सुट्टी नाही घ्यायची, तरी माझी कालची सुट्टी झाली. कारण काल माझी इच्छाच म्हणजे बोलतात ना मी टेन्शनमध्ये होते, बाळाला ॲडमिट करायला सांगितलं म्हणून मी नाही केला व्हिडिओ. पण मला आता व्हिडिओची एक पण सुट्टी नाही होऊन द्यायची आहे.
कारण मी ठीक आहे, आरविशला मी मला एवढं माहिती आहे, जरी ऍडमिट करायची जरी वेळ आली तरी पण मी तो प्रॉब्लेम म्हणजे फेस करून घेईल, मी डगमगणार नाही. मला टेन्शन खूप आहे, पण मग मी तेवढं सावरून घेईल स्वतःला आणि माझ्या बाळाला पण मी सावरून घेईल. तर हेच मंडळी, मला हेच बोलायचं होतं, बाकी काय नाही. आता मी 8 मिनटं झाले बोलते, तर व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
बाय.
बाय.